श्री गुरुदेव दत्त. आज आपण सुरू करत आहोत श्री गुरुचरित्र पारायणाचा पवित्र आध्यात्मिक प्रवास. जीवनातील अडचणी दूर करणारा, मनाला शांतता देणारा आणि गुरुचरणांची कृपा मिळवून देणारा हा दिव्य ग्रंथ योग्य पद्धतीने कसा करावा, आज आपण संपूर्ण मार्गदर्शन जाणून घेऊया. श्री गुरुचरित्र हा श्री दत्तात्रेयांच्या अवतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या जीवनचरित्रावर आधारित पवित्र ग्रंथ आहे. याचे पारायण केले की मन शुद्ध होते, घरातील अडथळे दूर होतात आणि गुरुचरणांवर भक्ती दृढ होते. हे पारायण सात दिवसात किंवा एकाच दिवशी पूर्ण करता येते. पारायण सुरू करण्यापूर्वी काही आवश्यक गोष्टी लक्षात ठेवा. घर वाचनासाठी स्वच्छ व शांत असावे. शक्य असेल तर पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. दत्तात्रेय, श्री गुरु किंवा पादुका यांचे चित्र समोर ठेवावे. तेल घीचा दिवा लावावा. मन शांत ठेवून प्रार्थना करावी. संकल्प करावा, आज मी श्रद्धेनं श्री गुरुचरित्र पारायण करीत आहे. तयारी पूर्ण झाल्यावर पारायण सुरू करू शकता. पारायण दोन प्रकारे केले जाते. सात दिवसांचे पारायण. पहिल्या दिवस अध्याय एक ते दहा. दिवस दुसरा अध्याय अकरा ते वीस. दिवस तिसरा अध्याय एकवीस ते तीस. दिवस चौथा अध्याय एकतीस ते चाळीस. दिवस पाचवा अध्याय एकेचाळीस ते पन्नास. दिवस सहावा अध्याय एकावन्न ते त्रेपन्न. दिवस सातवा श्री गुरु गीता किंवा समाप्ती यासह नंतर आरती. हे अत्यंत पवित्र आणि पारंपरिक पद्धत मानली जाते. एक दिवसीय पारायण. सकाळी स्नान करून दिवा लावून शांतपणे संपूर्ण ग्रंथ वाचा. मध्ये मध्ये अन्न पाणी घेऊ शकता, नियम नाही, पण मन शांत. पारायणाचे मुख्य नियम. पारायण करताना नियम पाळणे आवश्यक आहे. खोटं बोलू नये. राग, संताप, वाद टाळावा. सतत देवचरणांचे स्मरण ठेवावे. मजकूर सोडून दुसरी चर्चा टाळावी. मध्ये फोन, टीव्ही, गप्पा टाळा. शक्य असेल तर रोज त्याच वेळी पारायण करावे. शेवटी आरती व प्रार्थना केली पाहिजे. पारायणाचा दिव्य महिमा. श्री गुरुचरित्र पारायण केल्याने अपार फल मिळते असे ग्रंथात स्पष्ट सांगितले आहे. गुरूंच्या कृपेमुळे अडथळे दूर होतात, मनातील भीती नाहीशी होते, घरातील नकारात्मकता कमी होते, सुख, शांतता आणि मार्गदर्शन मिळते, भक्ती दृढ होते. श्री गुरूंचे वचन आहे, जे माझे चरित्र श्रद्धेने वाचतील त्यांची मी निःसंशय रक्षा करीन. पारायणानंतर काय करावे? पारायण संपल्यावर हृदयातून प्रार्थना करा, हे गुरुदेव, मला सद्बुद्धी, शांतता आणि योग्य मार्ग द्या. शेवटी नैवेद्य दाखवा आणि श्री दत्ताची आरती करा. च्या आध्यात्मिक प्रवासात मदत झाली असेल. गुरुचरणांची कृपा सदैव तुमच्यासोबत राहो. अशा श्रद्धा आणि भक्तिपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. दत्त दिगंबर, दत्त दिगंबर.